eknath Shinde चे कार्यकर्ते भाजपमध्ये, मालवणमध्ये पण निलेश राणेंना पुन्हा एकदा पैसे पकडलेले आहेत. परवाचं प्रकरण झालं, काल रात्री आणि प्रकरण झालं.
सगळ्या Maharashtra मध्ये नगरपालिका खरेदी करण्याचा उद्योग सत्तारूढ लोक करतायत असं दिसतंय आणि निवडणूक त्या त्या शहरामध्ये कोट्यावधी रुपये खर्च व्हायला लागलेत. मतदारांच्या बाबतीत गृहीत धरण्याची प्रक्रिया फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि प्रचंड मोठे पैसे समोरच्या बाजूने खर्च होत आहेत. Maharashtra तल्या सगळ्या नगरपालिकामध्ये, महानगरपालिकात हेच दिसेल, पण नगरपालिका जे चित्र दिसतंय ते अतिशय भयावह आहे. तुम्ही जे सांगताय काही ठिकाणी पकडले गेले, हे पकडले गेले म्हणून अशी इथं अनेक फुटाफुटाला मी दाखवू शकेन की किती रिक्षात बसून पैसे वाटप, ऑफिसमध्ये बसून पैसे वाटप, बूथवर पैसे वाटप, नंगानाच चालू आहे. पण ठीक आहे, आता काय पोलिसांना आणि निवडणूक आयोगाला त्याची दखल घ्यावीशी वाटत नाही. हे भारतातल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे.
एक कोटी रुपये द्या आणि अकरा हजार मते घ्या असे ऑडिओ क्लिप्स व्हायरल झालेले आहेत. भाजपा ईव्हीएमवाल्यांना मॅनेज करते अशा ऑडिओ क्लिप व्हायरल झालेल्या आहेत आणि पोस्ट सुद्धा अशा बाहेर पडलेल्या आहेत.
अरे बापरे, हे माझ्याकडे नाही आलं, पण
आणि सगळीकडे सुरू आहे, ऑडिओ क्लिप सुद्धा आहेत. चांदवडमधला हा प्रकार आहे ऑडिओ क्लिपमधला. एक कोटी द्या, अकरा हजार मतं घ्या.
मग तर अतिशय गंभीर आहे.
हां,
आणि हे जे ई व्ही एम मशीन आहे त्याची चाचणी करायला निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग कधी परवानगी देत नाही. आणि अशी लोकं जर बाहेर मार्केटमध्ये फिरत असतील तर निवडणूक आयोगाच्या निवडणुकांवरच प्रश्नचिन्ह आहे असं मला वाटतं.
एकवीस तारखेपर्यंत सुरक्षित राहतील ईव्हीएम मशीन? म्हणजे आता
सुरक्षा बघण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाच्याकडून आमची अपेक्षा आहे, पण आता आम्ही किती अपेक्षा त्यांच्याकडून करायच्या?
असे प्रकार बघितले,
त्यांची काही तयारी एका ठराविक लिमिटपेक्षा बाहेर जाऊन काही करण्याची दिसत नाही. त्यामुळं निवडणूक आयोगाने त्याच्या सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे.
बाहेरच्या पाहुण्यांना इस्लामपूरकर किंवा ईश्वरपूरकर स्वीकारतील असं वाटतंय? बाहेरच्या पाहुण्यांनी अनेक आश्वासन दिलेत ते म्हटल्याप्रमाणे.
मला नाही वाटत स्वीकारतील. मला खात्री आहे की उरणेश्वरपूरमध्ये आमची सत्ता येईल, नगराध्यक्ष आमचा होईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.